नायलॉन मांजामुळे पाथर्डी गाव निर्मल दरबार समोर एका दुचाकी स्वाराचा मांजाने गळा चिरून दुर्दैवी मृत्यू. पाथर्डी गाव येथे आज मकर संक्रांतीच्या दिवशी अतिशय दुर्दैवी घटना घडली. आज संक्रांतीच्या दिवशी सर्वत्र आकाशात पतंग उडताना दिसत आहेत. मात्र या पतंग उडवण्यासाठी वापरला जाणारा घातक नायलॉन मांजा सर्रास बंदी असताना देखील हौशेपोटी मुले मांजा वापरत आहेत. मात्र या नायलॉन मांजामुळे रस्त्याने प्रवास करणाऱ्या दुचाकी स्वार, पक्षी यांचे जीव मात्र धोक्यात आले आहेत. अशीच आज अतिशय दुर्दैवी घटना नाशिक पाथर्डी गाव निर्मल दरबार समोर घडली आहे. दुचाकी क्रमांक जी जे पंधरा डी एस त्र्याऐंशी एक्केचाळीस वरून एक युवक पाथर्डी फाटा पांडवलेणी येथे रोडने जात असताना पतंगीचा नायलॉन मांजाने त्या युवकाच्या गळ्याला अक्षरशः पूर्णपणे चिरून गेला. परिसरातील सामाजिक कार्यकर्त्या शारदाताई दोंदे व इतर नागरिकांनी त्या युवकाचा जीव वाचवण्यासाठी अनेक प्रयत्न केले, परंतु त्याचा जीव वाचू शकला नाही. सणासुदीच्या काळात अशा अनेक ठिकाणी या पतंगीमुळे आणि या नायलॉन मांजामुळे कित्येक व्यक्तींचे प्राण जात आहेत. मात्र हा जीवघेणा खेळ काही थांबण्याचं नाव घेत नाही. पोलीस प्रशासन असेल, महानगरपालिका असेल, सर्वांकडून या नायलॉन मांजावर बंदी आणली जात आहे. तसे नायलॉन मांजा विक्री करणारे आणि उडवणाऱ्या यांच्यावरही पोलिसांकडून कडक कारवाई केली जात आहे. तरी देखील हा जीवघेणा खेळ थांबण्याचे नाव घेत नाही. तरी पालकांनी आपल्या मुलांकडे नायलॉन मांजा असेल तर त्याला वापरण्यास प्रतिबंध करावा, अन्यथा पोलीस कारवाईसाठी सामोरे जावे लागेल. नायलॉन मांजा दिसता क्षणी पोलिसांकडून कडक कारवाई करण्यात येत आहे. शहरात कुठेही नायलॉन किंवा कोणत्याही घातक मांजाची विक्री किंवा वापर होत असेल तर न घाबरता पोलिसांच्या नव्याण्णव तेवीस बत्तीस तेहतीस अकरा या नंबरवर संपर्क साधावा. माहिती देणाऱ्याचे नाव गुप्त ठेवण्यात येईल, असं आवाहन पोलिसांनी केलं आहे. विक्रेते रडारवर आहेतच, मात्र नागरिकांनी मांजा खरेदी करू नये, अन्यथा पालकांवर गुन्हे दाखल होतील.